कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. दापोलीकरांनी ठेकेदाराची चांगलीच जिरवली, रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची केली पोलखोल, महिला झाल्या आक्रमक, ठेकेदाराने काढला पळ. दाभोळ दापोली एसटी बसचा अपघात, अपघातामध्ये सात प्रवासी झाले जखमी, काचा फुटून एसटी बसचे झाले नुकसान. दापोली पुणे शिवशाही बसचा अपघात, सुदैवाने बसमधील बावीस प्रवाशांचे वाचले प्राण, बसचे ब्रेक फेल झाल्याने घडला अपघात. आणि रत्नागिरीमध्ये भरवस्तीत बिबट्याचा धुडगूस, बिबट्याने केलेला हल्ला सीसीटीव्ही मध्ये कैद, बिबट्याने तीन कुत्र्यांवरती केला हल्ला, हल्ल्यामध्ये एक कुत्रा ठार तर दोन जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली शहरात सध्या रस्त्याचं काम सुरू आहे. गल्लोगल्लीत रस्त्याचं काम करण्यात येत असून अत्यंत निकृष्ट दर्जाची कामे सुरू असल्याचा प्रकार समोर आला आहे. हा व्हिडिओ आहे दापोलीतील उदयनगर हद्दीत सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रोडच्या कामाचा. यावर अधिकाऱ्यांचे आणि दापोली नगरपंचायतचे लक्ष नसल्याचे दिसत आहे. या कामामुळे दापोलीतील रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. याआधी कोकणकट्टा न्यूजने दाभोळमधील एका ठेकेदाराचा मुजोरपणा उतरवला होता. तेच पाहून दापोलीतील नागरिकांनी पुढाकार घेत या ठेकेदाराचा व्हिडिओ बनवला आहे. हे काम दापोली नगरपंचायतच्या अंतर्गत सुरू आहे. दापोलीतील उदयनगर येथील जागृत नागरिकांनी या ठेकेदाराची चांगलीच जिरवली असून अशा बोगस ठेकेदाराची पोलखोल केलेली आहे. यात कामाचा कोणताही दर्जा राखला जात नाही आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कंत्राटदाराने या रोडचे आता डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. मात्र सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने दापोलीतील ग्रामस्थांनी आणि महिलांनी काम बंद करून जाब विचारला आहे. दाभोळ दापोली एसटी बसचा अपघात झाला आहे. दाभोळवरून सुटलेली दाभोळ दापोली बसचा वळणे या ठिकाणी अपघात झालाय. ही गाडी दाभोळवरून सुटली असता वळणे येथील मोठ्या वळणाच्या आधी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने आणि एसटी बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे एसटी बस रस्त्याच्या बाजूला कलंडली. या अपघातात सात जण जखमी झाले असून जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वळणे येथील अवघड वळणावरती चालकाचं नियंत्रण सुटल्याने एसटी बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात गेल्याने एसटी कलंडली आहे. यामध्ये एसटी बसच्या काचा फुटल्या असून एसटीचं नुकसान झालं आहे. एसटी बसमध्ये एकूण एकवीस प्रवासी होते, त्यामधील सात जण जखमी झाले आहेत तर बाकी इतर प्रवासी सुखरूप आहेत.
दापोली पुणे या शिवशाही बसचा महाडमध्ये अपघात झाला आहे. दापोलीहून पुण्याच्या दिशेने जात असताना दुपारच्या सुमारास महाड तालुक्यातील रेवतळे आंग्रे कोण येथे वळणावरती आली असता चालक साबळे याने ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक लागत नसल्याने त्याचे प्रसंगावधान राखून रस्त्याच्या जवळील गटारात गाडी उतरवण्याचा प्रयत्न केला. यात बसमधील बावीस प्रवाशांचे प्राण वाचले आहेत. मात्र रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या संरक्षण भिंतीला जाऊन बस धडकल्याने पुढील अनर्थ टळलाय. या बसमधून पुण्यासाठी प्रवास करणारे तीन प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना खासगी रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच शिवशाही बस या भंगार स्वरूपात असून या गाड्यांचे मेंटेनन्स व देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत आहे. शिवशाही बस वारंवार बंद पडल्याने अपघात होण्याचे प्रकार सातत्याने घडत आहेत. मात्र राज्यकर्ते सोयीप्रमाणे एस टी महामंडळाकडे दुर्लक्ष करीत आहेत. याचा नाहक त्रास व मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागत असल्याचा आरोप प्रवासी वर्गातून केला जात आहे. रत्नागिरीमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खानू गावाच्या हद्दीतील महामार्ग लगतच्या एका घराच्या बाहेर असलेल्या तीन कुत्र्यांवरती बिबट्याने मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास येऊन हल्ला करून त्यातील एका कुत्र्याला ठार मारून घेऊन गेलाय, तर दुसऱ्या दोन कुत्र्यांना जखमी केले आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. महामार्गालगत भरवस्तीत बिबट्याने थेट घरासमोरील भागात येऊन अशा प्रकारे केलेल्या हल्ल्यामुळे सध्या या परिसरातील नागरिकांमध्ये बिबट्याच्या अस्तित्वामुळे भीतीचे वातावरण पाहावयास मिळत आहे. आपण या सीसीटीव्ही फुटेजमध्ये या बिबट्याने घातलेला धुडगूस पाहू शकतोय. खानू गावाच्या हद्दीत सेवानिवृत्त शिक्षक संतोष आयरे यांचे घर असून त्या घराच्या बाहेरच्या बाजूला त्यांचे तीन कुत्रे रात्री बसलेले होते. मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास अचानक कुत्र्यांच्या भुंकण्याचा जोराजोरात आवाज येऊ लागल्याने तत्काळ आयरे यांनी घराबाहेर येऊन पाहिले असता दोन कुत्रे जखमी अवस्थेत पडलेले होते, तर एका कुत्र्याला बिबट्या घेऊन जात असल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी प्रथमतः जखमी कुत्र्यांना तात्काळ उपचार केले व घराच्या बाहेर असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही घटना पाहिली असता त्यामध्ये बिबट्या येताना व हल्ला करून कुत्र्याला घेऊन जाताना स्पष्ट दिसत होते. खानू गावातील हा परिसर महामार्गालगत मुख्य मानवी वस्तीचा असल्याने अशा प्रकारे बिबट्यांच्या वावराने येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून त्या बिबट्याचा ताबडतोब पिंजरा लावून बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. रत्नागिरी शहरात पहाटे चार वाजता अवकाळी पावसाने हजेरी लावली. ढगांचा गडगडाट व विजांसह पाऊस पडला. सुमारे तासभर पाऊस पडत होता. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडला असून आंबा पिकाला धोका निर्माण झालेला आहे. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये दोन तास पाऊस पडला. हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज दुसऱ्या दिवशी देखील खरा ठरलेला आहे. यामुळे दिवसभर उकाडा जाणवत होता. पाऊस पडल्याने काहीसा दिलासा मिळाला, परंतु नेहमीप्रमाणे महावितरणाची वीज बंद होती, त्यामुळे शहर जागे झाले होते.
लांजा तालुक्यास अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपले आहे. मध्यरात्री पावसाला सुरुवात झाली. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला. अवकाळी पावसामुळे आंब्याचे मोठे नुकसान झाले आहे. आंबा पीक उशिरा आले, त्यात अवकाळी पावसाचा मोठा फटका आंबा व्यावसायिकांना बसला आहे. पावसामुळे लांजा शहरात चिखलाचे साम्राज्य सध्या पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे हे शेतीप्रधान गाव ओळखले जाते. या गावात बारमाही शेती होते. भात, शेंगदाणा, कडधान्ये ही प्रमुख पिके घेतली जातात. पण मागील काही वर्षात या गावातील नाणेभाट या वाडीत पाणी टंचाई जाणवू लागल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी कमी पडू लागले आहे. त्यामुळे शेतीसाठी पाणी पुरवठा कसा करायचा हा प्रश्न येथील शेतकऱ्यांना पडलाय. ऐन हंगामात शेतीसाठी मुबलक पाणी नसल्याने स्थानिक ग्रामस्थांनी स्वतः पैसे जमवून हातेरी नदीतील पाणी शेतीसाठी आणायचे असा निश्चय केला. पण यासाठी होणारा खर्च अधिक होता. दरम्यान येथील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भागीरथ प्रतिष्ठान आणि आद्य ट्रस्ट पुणे यांनी पुढाकार घेत आर्थिक मदतीची साथ दिली. यामुळे येथील शेतीला ऐन पाणी टंचाईत सुद्धा मुबलक पाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांनी नदीवर पंप बसवून पाईपलाईनद्वारे पाणी आणून येथील शेकडो एकर जमीन ओलिताखाली आणली आहे. एकंदरीत वेताळ बांबर्डे गावात जलक्रांती झाल्याचे दिसून आले. यातून कृषीला मोठा फायदा होईल.
मुळात जिल्हा परिषदचा कर्मचारी आहे. रिटायर झाल्यानंतर जेव्हा मी माझ्या गावामध्ये आलो तेव्हा मला कळलं, इथे मला माहिती होतं पूर्वी इथं शेतकरी काहीतरी शेती करायचे, पण लोकांना तेवढं पाणी पुरेसं मिळत नव्हतं. पण आम्ही असा प्रयत्न केला की लोकांना जरा एकत्र केले, त्यांना म्हटलं बा तुम्ही पण काहीतरी तुमच्यापर्यंत प्रयत्न करा. लोकांनी लोकवर्गणी केली, साधारण चाळीस हजारची त्यांनी पाईपलाईन आणली. आणि आता त्यांना पुढे प्रश्न यायला लागले की आता पुढे पाईपाचे पंपाचे पैसे कुठून आणायचे. डॉक्टर देवधरांशी माझे फार जुने संबंध होते. आम्ही विभागात काम करताना डॉक्टरांबरोबरच काम केलेलं आहे, बायोगॅसचं केलं आणि बरीच कामं केलेली आहेत. त्यामुळे डॉक्टर मदत करतील अशी मला अपेक्षा होती आणि म्हणून मी भगीरथ प्रतिष्ठान डॉक्टर देवधरांना असा फोन केला, डॉक्टर असं असं आपलं एक आहे, आपण मदत करू शकता का? अगदी अगदी सेकंड इन्स्टंटला डॉक्टरांनी मान्यता दिली. कुठं आहे बांबर्ड्यात, तुम्ही काम करताय, हो देऊया म्हणाले. आणि पस्तीस हजार रुपये त्यांनी मान्य केले. आम्ही पंप आणला, आता पंप जोडला आहे, पाईपलाईन झाली, आधा मिनिटाचं जलपूजन पण करतोय. आणि निश्चित मला वाटतं की आमची इथली लोकं जी आहेत ती तशी ॲक्टिव्ह आहेत, काम करणारी आहेत. थोडे त्यांना पाण्याची विवंचना होती, आपण दूर केली. निश्चितपणे मला वाटतं ह्या सगळ्या क्षेत्र जे आहे, दहा एक बारा एकर क्षेत्र जे आहे ते आपण पुढच्या वर्षीपासून सिंचनाखाली आणू, नवीन नवीन पिकं इथे घेऊ.
विनायक ठाकूर माझे मित्र आहे, जिल्हा परिषदला होते, रिटायर झाले आणि ते गावात आल्यानंतर त्यांनी मला एकदा फोन केला की आमच्या गावातल्या लोकांनी श्रमदानातनं चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करून पाईपलाईन टाकले आणि तुम्ही जर पंप दिलात तर खूप सोयीचं होईल. मला असं वाटतं शेतकरी जेव्हा चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करतात तेव्हा भगीरथची जबाबदारी आहे की पंप देणं, आणि तो पंप आम्ही दिला.
आमचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याला बाकी काहीच देऊ नका, शेतकऱ्याला फक्त पाणी उपलब्ध करून द्या. आणि पाणी दिलं तर शेतकरी सरकारकडे, स्वयंसेवी संस्थेकडे काहीच मागणार नाही. त्याच्यामुळे पाणी जर उपलब्ध करून दिलं आणि दहा पंधरा एकर जर जमीन ओलिताखाली आली तर गाईगुरांना चारा मिळेल, लोकांना कडधान्य मिळतील, भाजीपाला मिळेल. आणि आपण हायवेपासून जस्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आहोत. त्याची विक्री कुठे करायची हा हा विषय नाहीये. जे काही पिकेल ते नदीच्या बाजूला रस्ता आहे आणि भविष्यामध्ये नदी आणि रस्ता असं जर आपण समीकरण करू शकलो तर उत्पादन आणि विक्री ह्याची सांगड करता येईल. भगीरथ हाच प्रयोग करून बघतोय. बेसिकली सगळ्याच नदी किनारच्या गावामध्ये आम्ही हा प्रयोग करून बघतो. तो माणकोलीत आहे, घावनळ्यात आहे, निवज्यासारख्या गावात आहे. त्याच्यामुळे ही जी मोहीम जी आहे ती केवळ शेतीपुरती मर्यादित न राहता भविष्यामध्ये इथे दूधधंदा सुरू व्हावा, हा गावातल्या डेअरीलाही भगीरथ प्रतिष्ठान सपोर्ट करणार आहे. अगदी मोकळेपणाने सांगायचं तर नदी किनारी आम्ही राहतो आणि आम्ही जर गरीब असू तर तो विरोधाभास आहे. त्याच्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञानाने पाणी जर येऊ शकलं तर शेतकरी खूप काही पिकवू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अन्न सुरक्षेपेक्षा सुरक्षित अन्न महत्त्वाचं आहे.
बोरगाव रोड पेण येथील प्राईड सिटी या गृहप्रकल्पामध्ये बी विंग मधील लिफ्ट तीन मार्च रोजी अचानक नादुरुस्त झाल्यामुळे सेफ्टी फीचर्सचा भाग असलेले इमर्जन्सी ब्रेक अप्लाय झाल्यामुळे मोठा अपघात झाला. इमर्जन्सी ब्रेक अप्लाय झाल्यामुळे लिफ्टला झटका बसून आतील महिलेच्या पायाला फ्रॅक्चर झाले व अजून एका इसमास पायाला मुकामार लागला. सदर प्रसंग झाल्यावरती बिल्डर स्वतः घटनास्थळी धावून आले. त्यांनी जखमींची विचारपूस केली, तसेच घडलेल्या घटनेची माहिती घेत जखमींना तातडीची मदत देखील केली.
आमच्या सोसायटीमध्ये दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक लिफ्टची दुर्घटना घडली. ती दुर्घटना एवढी का भीषण नव्हती, पण त्या दुर्घटनेमध्ये काही व्यक्ती जखमी झाले आणि ती दुर्घटना घडली त्यावेळी मी त्वर मी त्वरित मला मला जसं समजलं तसं मी साठे साहेबांना, बिल्डर साठे साहेबांना मी फोन केला आणि त्यांना त्या स्थळी उभे उपस्थित राहण्यास विनंती केली. त्यांनी ते तात्काळ तिथे उपस्थित राहून घटनास्थळाची माहिती घेतली. माहिती घेऊन ते जखमींना सुद्धा हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटून त्यांची विचारपूस ना विचारपूस केली. तसेच त्यांना तिथला हॉस्पिटलचा काही खर्च वगैरे असेल ते त्यांनी त्यांच्या स्वतःकडे करायचा ठरवलं आहे. व तसेच आमच्या ज्या लिफ्ट वगैरे आहेत त्या बदलून देण्याची त्यांनी तयारी दर्शवली व त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. त्यामुळे आज आमच्या सोसायटीकडून ज्या सोसायटी च्या बातम्या प्रसारमाध्यमात चुकीच्या व्हायरल होत आहेत त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण आज ही घटना एवढी मोठी
दिनांक तीस मार्च रोजी संध्याकाळी इथे लिफ्टच्या बाबतीत जी काही दुर्घटना घडली आमच्या सोसायटीमध्ये, त्या सोसायटीच्या लिफ्टच्या दुर्घटनेमध्ये काही जण त्या ठिकाणी जखमी झाले. परंतु इथे जे काही त्या ठिकाणी प्रसंग निर्माण झाला होता त्यावेळेला अध्यक्ष साहेबांनी बिल्डर साहेबांना लगेच फोन केला. बिल्डर साहेब तिकडे तासाभरामध्ये आले. त्यांनी आलेल्या झालेल्या संपूर्ण प्रसंगाबद्दल संपूर्ण दिलगिरी व्यक्त केली. जखमींचा जो काही खर्च आहे तो संपूर्ण खर्च करण्याची त्यांनी तयारी दर्शवली. ते नुसते तेवढ्यावरती थांबले नाही, तर ते स्वतः हॉस्पिटलमध्ये गेले, जखमींना भेटले, त्यांना त्याची याची खात्री दिली की तुमचा संपूर्ण खर्च बिल्डर साहेब स्वतः करायला तयार आहेत. याच्याबरोबरच जेवढे सदनिकाधारक त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्व सदनिकाधारकांसमोर त्यांनी मंजूर केलं, आश्वासन दिलं की लिफ्ट बदलण्याची वेळ आली तर सातच्या सात लिफ्ट त्या ठिकाणी बदलण्यात येतील. आमच्या तीन विंग आहेत, तीन विंगच्या मिळून सात लिफ्ट आहेत, त्या सर्व बदलण्याची तयारी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेली आहे. याच्यावरतीच ते फक्त थांबलेले नाहीत, तर आज सुद्धा त्यांनी आमच्या सदस्यांबरोबर या ठिकाणी मिटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की सगळ्या लिफ्ट बदलण्याची वेळ आली तर आपण सगळ्या लिफ्ट त्या ठिकाणी बदलू आणि सगळ्यांना याची खात्री दिलेली आहे. त्यांनी अनेक वेळा त्या बाबतीत दिलगिरी सुद्धा व्यक्त केलेली आहे. तर अशा कुठल्याही गोष्टी पसरवल्या जाऊ नयेत. आमच्या सोसायटी सोसायटीची जी काही बदनामी होते ती तात्काळ त्या क्षणी थांबवण्यात यावी अशी आम्ही तुम्हाला खूप प्रेमाची विनंती करतोय. बिल्डर साहेब याच्या पुढे सुद्धा आपल्याला संपूर्णपणे सहकार्य करतायत, करणार आहेत.
पेण तालुक्यातील वाशिवली ग्रुप ग्रामपंचायतमध्ये एक अजब प्रकार घडला असून या ग्रामपंचायत हद्दीतील कामाच्या मागवण्यात आलेल्या निविदा आणि आवक रजिस्टर तीन ग्रामस्थांनी ग्रामपंचायतचे सरपंच आणि कारकून यांच्या समक्ष पळवल्या असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे या घडलेल्या प्रकाराची कबुली देखील ग्रामपंचायतचे कारकून नितीन शेलार यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिले असून त्यांनी या घटनेचा अहवाल पेण पंचायत समितीकडे पाठवला आहे.
त्यावेळेस मी ग्रामपंचायतमध्ये होते, एक अर्ज घेऊन गेले होते. अर्ज घेऊन गेले होते तर रणजित पवार पण तिथे आले होते निविदा घेऊन. तर कर्मचाऱ्याच्या टेबलावरती ते निविदा ठेवल्या होत्या, ते ते नोट करून घेत होते. नोट करता करता त्यांच्याही निविदा आल्या. मदन कृष्णा पाटील हेही निविदा घेऊन आले, ते डायरेक्ट सरपंचांच्या टेबलावरती घेऊन गेले आणि हे कर्मचारी आहेत त्यांनाही घेऊन गेले. आणि मग ह्या निविदा याही नेलेल्या निविदा टेबलावरतीच ठेवल्या आणि मी दोन तीन वेळा आवाज देऊन देखील आले नाहीत. आणि त्याच्यानंतर त्याही काय केलं, त्यांच्या ज्या निविदा होत्या त्या पूर्ण होत आल्या, त्याच्यानंतर तिघही आतमध्ये शिरले आणि बाद झाले. सरपंचाला म्हणतात तू मूर्ख आहेस का, बावड आहेस का, अजूनपर्यंत एवढा खुर्चीत बसलाय, झालेल्या निविदा बाद झाल्या त्या भर. आणि त्याही स्वतः भरायला सुरुवात केलेली. ही व्हिडिओही आमच्याकडे आहे. आणि त्यानंतर आम्ही बोलल्याच्या नंतर तुम्हाला अधिकार नाहीये ह्या निविदा उचलायचा. त्याच्यानंतर एक माणूस साईडला झालेला आहे, ते दोन माणसं दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर जी नोट केलेला रजिस्टर, आम्ही म्हटलं मग जिओ टॅग फोटो काढून घेऊया, तर माझ्या माझ्या हातातून हिसकावून घेऊन आरेरावी करून पळून गेलेला माणूस आहे तो. मी मागून आलेली आहे पण तो पळून गेलेला आहे.
निविदा लिहिल्यानंतर तो रजिस्ट त्यातमध्ये नंदू पाटील, मदन पाटील, सोपान शेलार हे सगळे आतमध्ये आले. सरपंचांना बोलावं लागले, हा टायमिंग आहे का वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर निविदा रणजित पवार यांनी सरपंचांच्या टेबलावरती ठेवल्या असता सही करायला तेवढ्यात नंदू पाटील आले, त्या निविदा पिशवीत भरल्या. नंतर सरपंच आणि मदन पाटील यांनी त्या निविदा भरल्या पिशवीत आणि ते कार्यालयाबाहेर घेऊन गेले. त्याच्यानंतर नंदू पाटील हे माझ्या हातातून जो आवक रजिस्टर आहे बनवलेला तो आवक रजिस्टर ते खेचून घेऊन गेले. त्याच्यानंतर मदन रोहिणी कडव हेही तो फोटो काढण्यासाठी त्यांच्या हातून घेतला असता तो परत नंदू पाटील हेही खेचून हातातून सरपंचाच्या हातात दिला व सरपंच तो पिशवी टाकून कार्यालयाबाहेर घेऊन गेले.
सिडकोच्या घरांचे दर कमी करण्यासाठी सिडको प्रशासनाची नकारघंटा पाहायला मिळते आहे. त्यामुळे इंजेक्शन मोर्चाच्या माध्यमातून मनसेने सिडकोला दणका दिला आहे. सिडकोने नवी मुंबई परिसरात सव्वीस हजार घरांची लॉटरी जाहीर केली. जाहिरातीत ही घरे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सांगून घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर ठेवल्या आहेत. सिडकोने पंतप्रधान आवास योजनेतील मार्गदर्शक तत्वे न पाळता नागरिकांची फसवणूक करत आहे. पंतप्रधान आवास योजनेमधील घरे सवलतीच्या दरात देणे अपेक्षित आहे. या घरांच्या किमती कमी व्हाव्या म्हणून मनसे प्रवक्ते व नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्यासोबत मनसैनिकांनी व सोडतधारकांनी इंजेक्शन मोर्चा काढलाय. या इंजेक्शन मोर्चाच्या माध्यमातून सिडकोच्या डोळ्यात झणझणीत अंजन पडेल का असा सवाल देखील उपस्थित होत आहे.
जी सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे, त्या लॉटरीमध्ये पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाखापर्यंत आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ई डब्ल्यू एस आणि एल आय जीच्या कुठल्या लोकांना ही घरं परवडणार आहेत? सिडकोचे अधिकारी टेबलवर काहीतरी ठरवतात. पंतप्रधान आवास योजनेच्या योजना छत्तीसगड, दिल्ली आणि स्वतः गुजरातमध्ये वेगळ्या राबवल्या जातात. तिथे घरं स्वस्त असतात, एरिया जास्त असतो, क्वालिटी असते. काही वर्षापासून सिडको तळोजाला घरं बांधते. अत्यंत निकृष्ट दर्जाची घरं सर्वसामान्यांच्या माथी मारते आणि त्या घरांच्या किमती पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाख रुपये ठेवल्या जातात. वाशीमध्ये स्वतः वाहनतळ आहे, ट्रकचं ट्रक टर्मिनल आहे. इथे सगळं स्वतः ईव्हीचं आपण चार्जिंग स्टेशन, म्हणजे त्याच्यातून पैसे कमवणारच आहे सिडको. बरं, खारघर स्टेशन आणि हे ते ह्या जागा कुणाच्या आहेत? या काय विकत घ्याव्या लागल्या का सिडकोला? अहो, हे पार्किंग आहे. मग आपण त्याच्या जमिनीचे भाव कसे काय लावले? हे सगळं सिडकोला काल आम्ही सिडको एम डी विजय सिंगल असतील, शंतनू म्हणून ते जे I S आहेत आणि जॉईंट एम डी ते असतील, गोयल असतील, गणेश देशमुख असतील, या सगळ्यांना आम्ही काल समजावून सांगितलंय. चेहऱ्यावरचे हावभाव त्यांना कळलेले की त्यांची चूक झाली, पण ही चूक मान्य करायला सिडको अद्याप तयार नाही आहे. त्यामुळे मोडेल पण वाकणार नाही अशा पद्धतीने सिडकोचा बाणा आहे. त्यांना मोडायला आणि वाकायला आज हा इंजेक्शन मोर्चा आम्ही आणलाय. आजच्या इंजेक्शन दिल्यानंतर सुद्धा त्यांचा बाणा तसाच शिल्लक राहिला. येत्या अकरा आणि बारा तारखेला घरं सिडकोची महाग का आणि घरं स्वस्त का झाली पाहिजे याचं एक चित्रांचं अभ्यासू असं प्रदर्शन आम्ही वाशी येथे लावणार आहोत.
राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम व बीज भांडवल कर्ज योजनेअंतर्गत जिल्हा उद्योग केंद्र रायगड मार्फत बेरोजगार युवक युवतींना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याच उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे लाभार्थ्यांना रिक्षा व यंत्रसामग्रीचे वाटप करण्यात आले. राज्य शासनाच्या या योजनांमुळे जिल्ह्यातील अनेक बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळत असून त्यांना आर्थिक स्थैर्य व विकासाच्या दिशेने मार्गदर्शन मिळत आहे. येत्या पंधरा तारखेला शिवसेना उपनेते अमोल कीर्तीकर व दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील यांचे खेड मतदारसंघात पंचायत गणनुसार पक्षवाढीसाठी लोकांच्या भेटीगाठी होणार आहेत. तसेच पक्षवाढीसाठी पक्षाचे वरिष्ठ यांनी जिल्हा उपप्रमुख विजयराव जाधव व खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे यांच्यावरती जबाबदारी दिली आहे. या दरम्यान पंचायत समिती गणातील सभा पार पडतील.
शिवसेनेच्या पडझडीनंतर दत्ता भिलारे यांनी अतिशय शिवसेना पक्षाचं काम जोखमीने हातात घेतलेलं आहे. बऱ्यापैकी त्यांची धावपळ सुरू आहे, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत आणि उपजिल्हा प्रमुख म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये शिवसेना कमकुवत होणार नाही अशा पद्धतीचं काम तालुका प्रमुख, मी उपजिल्हा प्रमुख, आमच्या सर्व पदाधिकारी जी फळी आहे ते काम आम्ही जोमाने करणार आहोत आणि वरिष्ठ नेत्यांचा देखील आम्हाला या कामी आशीर्वाद आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसैनिकांनी खचून न जाता शिवसेनेच्या या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कामकाजामध्ये झोकून देऊन पुन्हा शिवसेनेला उभारी आणण्याकरता आम्ही सर्व शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी जोमानं कामाला लागलेले आहोत. येत्या पंधरा तारखेला शिवसेनेचा पंचायत समिती गणनी आहे, दौरे सुरू होणार आहेत.
त्या दौऱ्याकरता दापोली विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख सचिन भाऊ पाटील आणि शिवसेनेचे उपनेते अमोलजी कीर्तीकर यांचा दौरा होणार आहे आणि तो दौरा यशस्वी करण्याकरता आमचे तालुका प्रमुख दत्ताशेठ बिलारे आणि उपजिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः आणि आमचे सर्व पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले आहेत.
शासकीय मेडिकल कॉलेजच्या विषयावरून nitesh rane हे चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसत आहेत. nitesh rane यांनी विनायक राऊतांवरती जहरी टीका केली आहे, पाहूयात.
मला त्यांच्या बुद्धीची कीव येते. त्यांनी uddhav thackeray जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव इकडे आणण्याचा त्यांनी सगळा प्रयत्न केला. तयारी नव्हती, काही नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. आज ती मुलं कशी शिकतील, राहतील कुठे, खातील कुठे, कॅन्टीन आहे का, राहण्याची सोय आहे का, काही न बघता फक्त राणेंना टार्गेट करण्यासाठी तुम्ही ते मेडिकल कॉलेज तेव्हा तिथे उघडलं. त्यानंतर पालकमंत्री होते मला असं वाटतं रवींद्र चव्हाण आणि आता nitesh rane, या दोन्ही पालकमंत्र्यांनी त्या त्या वेळेला मेडिकल कॉलेजला दर्जा आणण्यासाठी सातत्याने मिटिंग घेतल्या. आम्ही स्वतः हसन मुश्रीफ साहेब जे आता त्या खात खात्याचे मंत्री आहेत त्यांच्या विभागामध्ये जाऊन आम्ही मिटिंग घेतली त्यांच्या अध्यक्षतेखाली की ते चांगलं कसं आहे, विद्यार्थ्यांचं आयुष्य आपल्याला खराब करायचं नाही. अशी एकतरी मिटिंग या लोकांनी घेतली का? ह्यांचं काही कॉन्ट्रीब्युशन आहे का मेडिकल कॉलेजला चांगलं करण्यासाठी? अहो तुम्ही कधी खासदार फंड दिला नाही त्या विषयासाठी, कधी आमदार फंड वापरला नाही त्या विषयासाठी, तुम्हाला नैतिक अधिकार काय? आम्ही जे जोडायचं ते जोडतोय. आणि मी जसं म्हटलं त्यांना मला त्यांच्या बुद्धीची कीव येते ह्याच्यासाठी की एवढं लक्षात ठेवा, ह्या जिल्ह्यात अजून पन्नास मेडिकल कॉलेज आले ना तरी ॲडमिशन फुल होतील, लक्षात ठेवा. त्यांना अजून माहीत नाही, कारण का शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे ना, त्यांना माहीतच नाही. पन्नास अजून आले तरी ॲडमिशन फुल होतील. ही परिस्थिती आपल्या देशाची आहे. आपण एकशे पस्तीस कोटीच्या देशात राहतो, सेंट्रलाइज ॲडमिशन आहे, कोणीतरी शिकवा त्यांना. आम्ही शिकून शिकून थकलो.
सुहित जीवन ट्रस्टचा वार्षिक स्नेहसंमेलन व कार्य अहवाल प्रकाशन सोहळा दामोदर नगर चिंचपाडा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे, माजी राज्यसभा सदस्य नवी दिल्ली यांनी भूषवले. यावेळी यांच्यासह कार्यक्रमाचे विशेष अतिथी प्रकाश आपटे, नायब तहसीलदार प्रसाद कोलेकर, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, प्रमोद जाधव, विनायक धोत्रे, डॉक्टर सुरेखा पाटील, वरुण पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी कृतज्ञता सोहळ्यात अनेक मान्यवरांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी सुहित जीवन ट्रस्टच्या कार्य अहवालाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रंगदे बसंती या कार्यक्रमातून बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांनी विविध नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुरेखा पाटील यांनी करत संस्थेच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीचा आलेख मांडला. अनेक कटू गोड आठवणींना त्यांनी उजाळा देताना संस्थेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या सर्वांचे आभार मानले.
एखाद्या विशिष्ट घरात असा दिव्यांग मुलगा मुलगी जन्माला येते आणि दुसऱ्या घरात येत नाही, त्याच्यामध्ये असतील कारण काही, पण एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यांच्या घरात ते येत नाहीत ते तुलनेने भाग्यवान आहेत आणि ज्यांच्या घरात असा प्रसंग निर्माण होतो ते तुलनेने मी असं म्हणेन की कम नशिबी आहेत. नशीब, भाग्य या गोष्टींवर आपला विश्वास असो नसो ही वस्तुस्थिती राहते. आणि म्हणून यातलं अंतर कमी करण्यासाठी जी संवेदना आहे ती कशी जागृत ठेवली पाहिजे ते सांगणारी एक कथा आपल्या पुराणामध्ये आहे. भारुंड पक्षाची कथा असं त्याचं नाव आहे. ही फार उद्बोधक गोष्ट आहे, छोटीशी आहे. एक भारुंड नावाचा काल्पनिक पक्षी आहे, हा खरा नाही. संस्कृत काव्यामध्ये त्याचं वर्णन आहे की पक्षी एक आहे, त्याचं धड एक आहे, पण त्याला दोन तोंड आहेत आणि दोन चोची आहेत. आणि असं म्हणतात की सटवाई येऊन तिथे पाचव्या दिवशी लिहिते कपाळावर, तसं त्याच्या एका तोंडाला लिहिलेलं आहे की तू भाग्यवान आहेस आणि दुसरं आहे त्याला सांगितलंय तू अभागी आहेस.
केवळ या मुलांचा जिव्हाळा आणि प्रेमाच्या खातीर ती इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि हेच आमच्या आपण म्हणतो की एक जसं राम सेतू जो आहे तो राम सेतू या तुमच्या साथीने आज वीस वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला मिळालेला आहे. आणि म्हणूनच संस्थेचं जे कार्य आहे ते आम्ही इथपर्यंत पोहोचवू शकलो, आणू शकलो. कुठलंही कार्य करत असताना त्याला प्रत्येकाला म्हणजे एक ध्येयाची जर का आपण त्याला ध्येयवेडी आसक्ती असेल तरच त्या कार्याला आपण पुढे नेऊ शकतो. आणि अशा या माझ्या ध्येयाच्या पाठीमागे माझा संपूर्ण म्हणजे जो स्टाफ आहे, ज्या काही आमच्या आपण बघताय की जो त्यागाची भावना समर्पित केलेला, केवळ माझ्यामध्येच ती भावना आपल्याला दिसणार नाही, तर हा जो पूर्ण आमचा स्टाफ आहे त्या स्टाफमध्ये सुद्धा ही भावना आपल्याला दिसून येते. छोट्यातली छोटी कामं असू दे किंवा मोठ्यातले मोठे कुठलाही मोठा कार्यक्रम पार पाडायचा असेल, या विद्यार्थ्यांना इथून दुसरीकडे न्यायचं असेल, केवळ राज्यातच नव्हे तर राज्याच्या बाहेर न्यायचं असेल तरी सुद्धा ती यशाची सगळी सगळ्या ज्या काही कल्पना आहेत किंवा ज्या काही त्या यशाच्या पाठीमागचं गमक आहे ते आमच्या या स्टाफमध्ये आहे.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.